नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आम्ही आज गेलेलो कान्होळच्या नदीवर, सासण्याच्या पुढे आणि कान्होळच्या मशाच्या इकडे रस्त्याला. म्हणजे नदीवर नव्हतो गेलो, मशालाच गे चाललेलो, पण मस्त वाटला वातावरण. मग थोडासा तिथं टाइमपास केला पाच दहा मिनटं, मस्त नाही. रुद्र शाळेतच कपडे घालून आलाय मशाला जायला. विचित्र काम आहे त्याच्याकडून. मस्त पाणी बिणी होता. आता लाद्या विद्या बनवल्या तिथं बसायला, बसायला पण ठेवलंय. संध्याकाळी जास्त मस्त वाटतं इकडं. आम्ही दुपारी आलेलो साडेबारा वाजता, जाम ऊन होता तेव्हा. शिव तर झोपला होता त्याच्या पप्पाच्या खांद्यावर. इथं गाय पण होत्या बसलेल्या सावळीत. एवढं पाणी भरलेलं होतं, आता रिकामी झाली थोडी, खाली खाली एवढी नदी झाली. हा पूल आहे त्याचा नदीचा. इथं आमची चालली मजाक मस्करी. मी दाखवत होते रुद्राच्या पप्पांना एवढं पाणी बघा किती होतं आणि किती झाले. हे पायऱ्या सगळ्या गेलेल्या तेव्हा पाण्यामध्ये. आता त्या पाणी खाली झालंय तेव्हा पायऱ्या झाल्यात दिसतात. हे सगळं भरलेलं होतं पाण्याने. इथं असं बसायला मस्त बांधलंय, झाडाबिडा, मस्त वातावरण होतं. आणि हा रस्त्यावरचा आहे, म्हणजे पुलाच्या साईड वरती असं केलंय. कोणी उभा बिबा राहू शकतो, मस्त फोटो बिटो भारी येतात. आम्ही आलेलो गणपतींचं विसर्जन होतं तेव्हा, तेव्हा तर लयच भारी वाटत होतं इथं. तेव्हा संध्याकाळ पण होती ना मस्त. चला मग भेटू नवीन व्हिडिओ.